कॉलेज प्रेमकथा. एकेकाळी भारतातील एका छोट्याशा कॉलेजमध्ये प्रिया नावाची एक मुलगी राहायची. ती लांब कुरळे केस आणि मोठे तपकिरी डोळे असलेली एक सुंदर मुलगी होती. प्रिया शहरातील सर्वात प्रतिष्ठित महाविद्यालयात शिकत होती आणि ती एक मेहनती विद्यार्थिनी होती, जी नेहमी तिच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत असे. एके दिवशी प्रिया तिच्या वर्गात जात असताना कॉलेजमध्ये नवीन असलेल्या एका मुलावर तिची नजर पडली. तो उंच, गोरा आणि मोहक स्मित होता. त्याचं नाव रोहित होतं आणि तो ग्रामीण भागातील एका छोट्या गावातला होता. रोहितने नुकतेच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि तो शहरात आपले नवीन जीवन सुरू करण्यास उत्सुक होता. रोहित त्याच्या वर्गाकडे जात असताना त्याची प्रियाकडे नजर वळली आणि त्याला तिच्यावरून नजर हटवता आली नाही. त्याला वाटले की ती त्याने पाहिलेली सर्वात सुंदर मुलगी आहे. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण तो तिच्याकडे जाण्यासाठी खूप घाबरला होता. दिवस गेले आणि रोहित प्रियाला कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पाहत राहिला. त्याने तिच्याशी बोलायचे ठरवले होते, पण संभाषण कसे सुरू करावे हे त्याला कळत नव्हते. एके दिवशी तो कॅन्टीनच्या दिशेने चालला होता तेव्हा त्याला प्रिया एका बेंचवर एकटी बसलेली पुस्तक वाचताना दिसली. त्याने संधी साधण्याचे ठरवले आणि तो तिच्याकडे गेला. "हाय," रोहित आत्मविश्वासाने बोलायचा प्रयत्न करत म्हणाला. प्रियाने पुस्तकातून वर पाहिले आणि हसली. "हाय," तिने उत्तर दिले. "मी रोहित," त्याने स्वतःची ओळख करून दिली. "मी इथे नवीन आहे." "मी प्रिया," ती अजूनही हसत म्हणाली. ते बोलू लागले आणि रोहितला कळले की प्रिया फक्त सुंदरच नाही तर ती हुशार आणि दयाळू देखील आहे. तो तिच्यावर मोहित झाला होता आणि त्याला तिला अधिक चांगले जाणून घ्यायचे होते. त्यांनी फोन नंबरची देवाणघेवाण केली आणि एकमेकांना संदेश पाठवण्यास सुरुवात केली. दिवस आठवड्यात बदलले आणि रोहित आणि प्रिया चांगले मित्र बनले. ते त्यांच्या आवडत्या चित्रपटापासून ते त्यांच्या भविष्यातील स्वप्नांपर्यंत सूर्याखाली असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल बोलले. रोहित स्वतःला प्रियाच्या प्रेमात पडला होता, पण तिलाही तसंच वाटत होतं की नाही हे त्याला माहीत नव्हतं.
एके दिवशी रोहितने सर्व धैर्य एकवटले आणि प्रियाला तिच्याबद्दल कसे वाटते ते सांगितले. "प्रिया, मला माहीत आहे की आम्ही फक्त मित्र आहोत, पण मला तुझ्याबद्दल जे वाटते ते मी मदत करू शकत नाही. मला वाटते की मी तुझ्या प्रेमात आहे." रोहितच्या कबुलीजबाबाने प्रिया आश्चर्यचकित झाली, पण तिला स्पर्शही झाला. तिच्या मनातही त्याच्याबद्दल भावना निर्माण होऊ लागल्या होत्या, पण ती कबूल करायला घाबरत होती. "रोहित, मला वाटतं मलाही तुझ्याबद्दल भावना आहेत," ती लाजत म्हणाली. त्या दिवसापासून रोहित आणि प्रियाच्या नात्यात बदल झाला. त्यांनी डेटिंग करायला सुरुवात केली आणि एकत्र जास्त वेळ घालवला. ते उद्यानात लांब फिरायला गेले, चित्रपट पाहिले आणि कॅन्टीनमध्ये कॉफी डेट केली. ते एकत्र आनंदी होते आणि त्यांच्यात काहीही येऊ शकत नव्हते. मात्र त्यांचा आनंद अल्पकाळ टिकला. प्रियाचे पालक पारंपरिक आणि पुराणमतवादी होते आणि त्यांना त्यांच्या मुलीने वेगळ्या शहरातील मुलाशी डेटिंग करणे मंजूर केले नाही. प्रियाने आपल्या समाजातील कोणाशी तरी लग्न करावे आणि आपली परंपरा चालू ठेवावी अशी त्यांची इच्छा होती. रोहितवरील प्रेम आणि कुटुंबाप्रती असलेली तिचे कर्तव्य यामध्ये प्रिया फाटली होती. रोहितला माहीत होते की प्रिया कठीण काळातून जात आहे आणि त्याला तिला मदत करायची होती. त्याने प्रियाच्या आई-वडिलांशी बोलून त्यांना त्यांच्या नात्याचा स्वीकार करण्याचे ठरवले. तो त्यांच्या घरी गेला आणि त्यांना भेटायला सांगितले. रोहितला पाहून प्रियाच्या आई-वडिलांना आश्चर्य वाटले, पण त्यांनी आतमध्ये त्याचे स्वागत केले. ते बोलायला बसले आणि रोहितने त्यांना प्रियावर किती प्रेम केले आणि आयुष्यभर तिची काळजी कशी घेणार हे त्यांना समजावून सांगितले. त्याने त्यांना वचन दिले की तो प्रिया किंवा त्यांच्या कुटुंबाला दुखवणारे काहीही करणार नाही. प्रियाच्या आई-वडिलांनी चेहऱ्यावर कडक भाव घेऊन रोहितचे म्हणणे ऐकले. त्यांच्या मुलीने वेगळ्या समुदायातील कोणाशीही डेटिंग केल्याबद्दल त्यांना आनंद झाला नाही, परंतु रोहितचा त्यांच्या मुलीवरील प्रामाणिकपणा आणि प्रेमामुळे त्यांना त्याला संधी देण्याची खात्री पटली. काही तासांच्या चर्चेनंतर प्रियाच्या पालकांनी अखेर रोहितच्या कुटुंबीयांना भेटून त्यांच्या लग्नाच्या शक्यतेवर चर्चा करण्यास सहमती दर्शवली.
रोहित आनंदी होता आणि त्याने प्रियाच्या आई-वडिलांचे त्याला संधी दिल्याबद्दल आभार मानले. रोहितने तिला घडलेला प्रकार सांगितल्यावर प्रियाला खूप आनंद झाला. तिच्या आई-वडिलांनी रोहितच्या कुटुंबाला भेटायला होकार दिला यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिने रोहितला घट्ट मिठी मारली आणि दोघांनाही आनंदाचे अश्रू तरळले. पुढचे काही आठवडे रोहित आणि प्रियासाठी उत्सुकतेने आणि अस्वस्थतेने भरलेले गेले. रोहितच्या कुटुंबीयांच्या भेटीसाठी ते तयारी करत होते आणि सर्व काही सुरळीत होईल अशी आशा त्यांना होती. शेवटी तो दिवस आला जेव्हा प्रियाचे पालक रोहितच्या कुटुंबाला भेटले. रोहितचे आई-वडील प्रियाच्या आई-वडिलांचे स्वागत करत होते आणि त्यांनी लग्नाच्या तपशिलावर चर्चा सुरू केली. प्रिया आणि रोहित एकमेकांच्या शेजारी बसले, हात धरून हसत होते. काही तासांच्या चर्चेनंतर अखेर प्रियाच्या पालकांनी आपल्या मुलीला रोहितसोबत लग्न करण्यास होकार दिला. रोहितचे कुटुंब आणि त्यांनी आपल्या मुलाला ज्या पद्धतीने वाढवले ते पाहून ते प्रभावित झाले. त्यांनाही रोहित आणि प्रिया यांच्यातील प्रेमाचा स्पर्श झाला आणि त्यांना समजले की त्यांच्या परंपरेपेक्षा आपल्या मुलीचा आनंद महत्त्वाचा आहे. प्रिया आणि रोहितला ही बातमी कळताच आनंद झाला. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. त्यांचा प्रवास सोपा होणार नाही हे त्यांना माहीत होते, पण ते सर्व आव्हानांना एकत्रितपणे तोंड द्यायला तयार होते. महिने उलटत गेले आणि प्रिया आणि रोहितचे एकमेकांवरील प्रेम दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत गेले. ते कॉलेजमधून पदवीधर झाले आणि आपापल्या क्षेत्रात काम करू लागले. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत आणि वैयक्तिक जीवनात एकमेकांना साथ दिली आणि कठीण काळात ते नेहमी एकमेकांसाठी होते. शेवटी त्यांच्या लग्नाचा दिवस आला. हास्य, संगीत आणि प्रेमाने भरलेला हा एक सुंदर सोहळा होता. प्रिया तिच्या पारंपरिक भारतीय वधूच्या पोशाखात अतिशय सुंदर दिसत होती आणि रोहित त्याच्या शेरवानीत देखणा होता. त्यांनी शपथेची देवाणघेवाण केली आणि आयुष्यभर एकमेकांवर प्रेम करण्याचे वचन दिले. वर्ष सरत गेली आणि प्रिया आणि रोहित एकत्र म्हातारे झाले. त्यांना दोन सुंदर मुले होती आणि त्यांनी एकत्र आनंदी आणि परिपूर्ण जीवन निर्माण केले होते. त्यांच्या प्रवासात आलेल्या आव्हानांना ते कधीच विसरले नाहीत, परंतु त्यांचे एकमेकांवरील प्रेम कोणत्याही अडथळ्यापेक्षा अधिक दृढ होते हे त्यांना नेहमी लक्षात राहिले.
प्रिया आणि रोहितची प्रेम कहाणी त्यांच्या छोट्या कॉलेज टाउनमध्ये एक कॉलेज प्रेम कथा. लोक त्यांच्या प्रेमाने सर्व अडथळ्यांवर कसे विजय मिळवले आणि त्यांनी इतरांना अनुसरण्यासाठी एक उदाहरण कसे ठेवले याबद्दल बोलले. अशाच आव्हानांना तोंड देणाऱ्या तरुण जोडप्यांसाठी ते प्रेरणास्थान होते आणि त्यांनी हे सिद्ध केले की खरे प्रेम नेहमीच मार्ग शोधते. सरतेशेवटी प्रिया आणि रोहितची कॉलेज प्रेम कथा ही केवळ एक कॉलेज प्रेम कथा नव्हती, तर ती प्रेमाची शक्ती आणि ती सर्व सीमा कशी जिंकू शकते याचा पुरावा होता. कथा आवडल्यास न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.